नमस्कार मित्रांनो, रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा बऱ्याच काळापासून रिलेशनशिपमध्ये आहेत. दोघांनीही त्यांचे नाते जाहीरपणे उघड केलेले नाही. काही दिवसांपूर्वी त्यांनी गुप्तपणे साखरपुडा केला होता. आता त्यांच्या लग्नाची बातमी समोर आली आहे, ज्यामुळे चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार लग्नाची तारीख आणि ठिकाण निश्चित झाले आहे. रश्मिका मंदाना आणि विजय हे यावर्षी नाही तर नवीन वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये लग्न करणार आहेत. त्यांच्या लग्नाची तारीख निश्चित झाली आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हे जोडपे डेस्टिनेशन वेडिंग करणार आहे. दोघे राजस्थानमधील उदयपूर येथे लग्न करणार आहेत. असे म्हटले जात आहे की हा भव्य विवाह उदयपूर पॅलेसमध्ये होईल, ज्यामध्ये दक्षिण आणि बॉलिवूडमधील काही सेलिब्रिटी उपस्थित राहतील. दोघांपैकी कोणीही त्यांच्या लग्नाच्या तारखेबद्दल किंवा ठिकाणाबद्दल कोणत्याही प्रकारची अधिकृतपणे माहिती दिलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी तीन ऑक्टोबर रोजी विजयच्या हैदराबाद बंगल्यातील एका खासगी समारंभात दोघांनी साखरपुडा केला. या प्रसंगी फक्त जवळचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. रश्मिका मंदाना आणि विजय यांच्या लग्नासाठी त्यांचे चाहते अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.